उदगावच्या माधुरी शिंदे खून प्रकरणी पती सूर्यकांत शिंदे याला जन्मठेप जयसिंगपूर जिल्हा न्यायाधीश जी बी गुरव या कोर्टाने सुनावली जन्मठेपीची शिक्षा सरकारी वकील विद्याधर सरदेसाई यांनी सरकार पक्षातर्फे बाजू मांडली तेवीस जून दोन हजार अठरा रोजी पत्नी माधुरी सूर्यकांत शिंदे यांच्यावर चारित्र्याचा संशय घेऊन तिचा कुराडीने खून केला होता या खटल्याची सुनावणी बारा सप्टेंबर रोजी जिल्हा सत्र न्यायालय जयसिंगपूर येथे पूर्ण झाली आणि यामध्ये जिल्हा न्यायाधीश जी बी गुरव यांनी आरोपी सूर्यकांत महादेव शिंदे यास जन्मठेपीची शिक्षा आणि दहा हजार रुपये दंड दंड न भरल्या दोन वर्षे शिक्षा अशी सुनावली आहे या खटल्याची प्रत्यक्ष माहिती सरकारी वकील विद्याधर सरदेसाई यांनी दिली आहे मेहरबान अतिरिक्त चिल्ला सूत्र न्यायाधीश श्री जी वि यांचे गोटामध्ये आरोपी सूर्यकांत महादेव शिंदे यांनी माधुरी सूर्यकांत शिंदे यांचा जो खून केलेला होता त्या खून खटल्याची सुनावणी पूर्ण झाली या या खटल्याबाबत दिनांक तेवीस सहा दोन हजार अठरा रोजी आरोपी सूर्यकांत शि महादेव शिंदे यांनी पत्नीचे चारित्र्यावर संशय घेऊन तिचा खून केलेला होता त्याबाबत त्यांच्या दोघांच्या मध्ये वाद चालू होता आणि त्याबाबत निर्माण ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट वर्ग यांच्या कोर्टात दिव्याचे केसेस चालू होत्या त्या केसेसच्या आधारे व त्यातील आदेशा अन्वये ते दोघेही एकाच घरात वेगवेगळ्या असे विभक्त राहत होते त्या आरोपीचा आरोपी, आरोपी सूर्यकांत शिंदे याचा पत्नीच्या चारित्र्यावर संशय असल्या दिनांक तेवीस अठरा रोजी सकाळी कुराडीने वार करून अमानुषपणे तिचा खून केला आणि त्या खुना त्या खून खटल्याची सुनावणी आज रोजी पूर्ण झाली सदर खटल्यामध्ये सरकारी पक्षातर्फे एकूण चौदा साक्षीदार तपासले गेले त्यामध्ये पंच फिर्यादी इतर अन्य साक्षीदार तपासले गेले त्यामध्ये फिर्यादीचा मुलगा आणि म्हणजे आरोपीचा मुलगा शिवराज शिंदे हा बाल साक्षीदार होता त्याने साक्ष सरकार पक्षाच्या बाजूने प्रत्यक्षदर्शी साक्षीदार म्हणून दिली त्याचबरोबर सदर खुनाच्या खटल्याची फिर्याद त्याचा मुलगा तिची मुलगी रेवा हिने दिलेली होती या खटल्यामध्ये ठाणे अंमलदार कारण खून झाल्यानंतर आरोपी आज त्याच्या मुलाला घेऊन पोलीस स्टेशनला हजर झाला होता त्यावेळी पी एस आय दिडबाग प्रभावती सावंत यांनी त्याच्या त्यांना जे काय कबूल जबाब दिलेला होता त्याच्या नोंदी ठाणा डायरीला केलेला होता आणि त्या संपूर्ण पुरावा झालेला युक्तिवाद याचा सर्व विचार करून आज रोजी जिल्हा सूत्र पोर यांनी आरोपीला जन्मटिपीची शिक्षा सुनावली आरोपीला दहा हजार दंडाची शिक्षा सुनावली आणि दंड न भरलेस दोन वर्षाच्या कैदीची पण शिक्षा आज रुजी सुनावलेली आहे सदरच्या घटनेमुळे अशा पद्धतीनं पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन खून करणाऱ्या जे लोक आहेत त्यांच्यावर एक संदेश गेलेला आहे आणि अशा घटनांना थोडीशी चपराक बसते बिरो रिपोर्ट एसबीएल मराठी उदगाव